नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि माझ्या रेसिप्या सरळ आणि सोप्या पद्धतीच्या जे तुम्ही आपण घरामध्ये बनवतो डेली तेच असतात माझ्या रेसिप्या. आणि आज मी दशेरा स्पेशल काय बनवलं आहे ते तुमच्याबरोबर आज मी शेअर करणार आहे. आणि माझा उपवास असल्यामुळे मी रात्रीच दशेराची, म्हणजे आज आता उपवास असल्यामुळे मी काही बनवलं नव्हतं, रात्रीच सगळं काही बनवलं होतं. म्हटलं आपल्याला सकाळी काही दशेराचं सणासुदीचं मुलं तसेच राहतील, आम्ही आपल्याला काय चालू द्या, आपण असंच काही बनवत नाही कधीच, म्हणून मी रात्रीच बनवलं होतं. आणि काय बनवलं ते तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. आणि दशेराच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही काय बनवलं दशेरामध्ये नक्की कमेंट करून सांगा. आता चला आपण आपल्या किचनकडे वळूया, काय बनवलं आहे काय नाही. आणि तुमच्याबरोबर एक एक शेअर करणार होते. ही साडी मी वेअर केलेली आहे, नवीन आहे साडी. आणि हिला मी बोललेले आज सकाळी फॉल वगैरे लावलेला. आणि याचं ब्लाऊज मी व्हाईट ब्लाऊज ठेवलं एकीकड आणि बघितलं एकीकड, पण घालायचं ठरवलं होतं हीच साडी. तर मी सगळं कपाटातले कपडे <laughs> काढून बिडून बघितले, पण सापडलं मला ब्लाऊज. आणि ह्या बुट्ट्यावरती मॅचिंग झालेलं आहे. याचा अस्तर वगैरे आणून ठेवलेलं आहे, पण काही आता जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी ते कटिंग करून शिवणार आहे. पण हे याच्यावरती मॅचिंग झालेलं आहे. आणि याच्यावरचा पेटीकोट ऑलरेडी दुसऱ्या साडीवरचा होता, याच्यावर मॅचिंग झालेला आहे. म्हणजे परफेक्ट कॉम्बिनेशन असल्यावरच मला आवडते, तशी तर मी घालत नाही आहे, असंच होतं. चला तर आपण आपल्या किचनकडे वळूया. काय बनवले आज, काय रेसिपी ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि माझ्या रेसिप्या सरळ आणि सोप्या पद्धतीने असतात. चला मग आपल्या किचनकडे वळूया. आपण आहे ना आज इंद्रायणी तांदूळाची खीर बनवणार आहे. आणि तांदूळ आणताना काय करतात, माझा मुलगा आणि मिस्टरच चॉईस करून आणतात, त्यांना जे आवडले तेच इंद्रायणी म्हणा या बासमती तुकडा जे तुम्हाला आवडेल त्या तुम्ही घेऊ शकता. आता ह्यावेळेस आम्ही इंद्रायणी आणलं आहे. आता हे आपल्याला याची खीर बनवायची ना, आता भरपूर दिवस झाले मिस्टर बोलले खीर बनव खीर बनव, आणि तब्येत बरी नव्हती, तिकडं सगळं असं ताप सर्दी खोकला असंच चालू आहे, त्याच्यामुळं काही बनवलंच नव्हतं. म्हटलं गोडच नको खायला, माझी पण तब्येत एवढी काही बरी नाही आहे. पण म्हटलं चला आता कसं आहे सण सुद्धाला बनवावं पण लागते, थोडी नॉर्मल आहे बरी, एवढी नाही खराब. 2 दिवस झाले भरपूर होती आणि थोडा आवाज पण आता हे झाला, वेगळा झालेला आहे. त्याच्यामुळं म्हटलं चला आता मिस्टराची फरमाईश पूर्ण करूया. आता ते गेलेले आहे मुलं ट्युशनला घ्यायला गेलेले आहे, तर म्हटलं आपण आता खीर बनवूया. खीर बनवणार आहे आणि पुरी जर बनव म्हणले तर बनवणार आहे. विचारून ते आल्याच्या नंतर बघूया काय बोलतात, तर बनवायची असली तर बनवणार आहे. आता अगोदर आता आपल्याला खिरीचे तांदूळ भिजत घालायचे, आपण भाजून घेऊया. चला आता गॅसवरती कढई घेते, कढईमध्ये भाजून घेऊया.
आता कढई ठेवली गॅसवरती आणि तुपामध्ये भाजलं ना तर मुलगी माझी काय करते, नको खात नाही. मग आता मी गॅस वगैरे साफ केलं ना, पूर्ण पाणी गेलं बर्नरमध्ये, आत्ताच पाणी भरले. तर म्हटलं गॅस म्हणजे खिडक्या वगैरे मी सगळ्या साफ केल्यात आज, त्याच्यामुळं सगळं पाणी पडलेलं आहे याच्यावरती. आता आपल्याला भाजून घेऊया. मी तूप जर टाकलं तर तिला वास येणारच. आणि आता लायटर कुठं ठेवलं आहे बघा. आज सगळं इथलचं किचनवरचं सामान सगळं खाली ठेवलं आहे मी, त्याच्यामुळं जरा प्रॉब्लेम व्हायला लागला, नाही तर पटापट उचललं. आज जरा जास्त साफसफाई सगळी करून घेतली मी, म्हटलं करून घ्या. थोडी राहिली होती माझी, म्हणजे मी केली होती गावाहून आल्यावर, पण कसं आहे धूळ वगैरे बसती भरपूर, खिडकी असल्यामुळे हवा येते आमच्या घरात, त्याच्यामुळं मग मी सगळ्या खिडक्या आज सगळ्या घासून वगैरे सगळं घेतलं. म्हणलं चला आता. आणि माझ्या मागं लय आज धावपळ झाली आणि उद्या पण हे माझ्या मागं आता उद्या नवीन म्हटलं साडी घालावं, उद्या दसरा येतो आणि दसऱ्याचं स्पेशल आहे हे, अगोदरच बनवायला लागलो आम्ही. चला आपण आता भाजून घेऊया. चाय पण प्यायची राहिली, अगोदर भाजून घेते आणि नंतर भिजत घालते, नंतर मग चाय बनवून प्यायची. आपली कढई गरम झाली. तांदूळ तुम्हाला किती घ्यायची त्याच्यानुसार तुम्ही घ्या. गरम नाही आहे म्हणून हातानं फिरवते. आणि मुलं आले तर कसं TV चालू करतात, तर मग मला बोलायला पण हे होत नाही आहे ना, नंतर बोलावं लागते. आणि हे कसं लगे लगे होऊन पण जाते, नंतर मग कामच वाढून जाते. थोडं मी तेल टाकते, तुम्ही तुपात भाजा, कारण की माझे मुलं कसे आहे ना, मुलगा खातोय पण मुलगी काय करते, तिला दुकानातलं तूप पाहिजे, घरचं नको आहे. आणि आईने माझ्या भरपूर तूप दिलेलं आहे घरी बनवलेलं, तर मग घरच्या तुपाचा कसा खमंग वास येतो ना, त्याच्यामुळे तिला तो नको आहे, त्याचा वासच तिला आवडत नाही आहे. खाती म्हणा, पहिले खात होती छोटी होती तेव्हा, पण आता जशी जशी मोठी व्हायला लागली तशी तशी खात नाही आहे. चला आपण भाजून घेऊया. तांदूळ पण आपले आता मस्त भाजून घेतले, तेलामध्येच भाजले बरं का. आणि बघा असा थोडा कलर आला ना, गॅस बंद करून टाकायचा आहे. आता साईडला चाय पण मी साईडला चाय पण बनवून घेतली, म्हटलं चाय पण बनवून घ्यावं. चहा पण बनवून झाली आता. आता थोडे नॉर्मल थंडे झाले ना की आपल्याला हे तांदूळ आहे ना भिजू घालायचे पाण्यामध्ये, थोडे भिजू घालू आणि आबडधोबडच भरड काढायची आपल्याला मिक्सरमधून, जास्त जाड म्हणजे जास्त बारीक करायची नाही, आबडधोबडच काढायची, थोडे कण त्याचे राहिले पाहिजे. चला आता भिजू घालूया तांदूळ. आता चाय पण आपली झालेली आहे उकळून. चाय काय मी एकटीच घेते, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. मुलं गेली ट्युशनला तेव्हा काही बनवली नव्हती, माझं जरा मन होत नव्हतं चाय घ्यायला, त्याच्यामुळं मी बनवलीच नव्हती चाय. आता आपले तांदूळ पण याच्यामध्ये भिजू घालूया. पीठ पण मळायचं राहिलेलं आहे.
थोडे थंडे करायचे, लगे लगे नाही हे करायचे. खूप छान लागते तुपामध्ये, तर खूप भारी लागते. गावाकडच्या तुपात, म्हणजे मी दुकानातलं तूप आणलं होतं ना, तुम्ही जे आहे ते मार्केटमधलं घेऊ शकता, गोवर्धन म्हणा, परत अमूल म्हणा, कोणचं पण. पण माझ्याकडं भरपूर असल्यामुळं मी काही घेत नाही याच्यामधलं, मार्केटमधलं. मी घरचंच माझं भरपूर आहे पडलेलं, तेच तसं पडलं आहे, मग खराब होतं, त्याच्यामुळं काही घेतलं नाही. पण तुपामध्ये स्वाद खूप भारी येतो. आता हिला सांगून पण समजत नाही आहे मुलीला. हे बघा, पाणी टाकून ठेवले आता त्याच्यामध्ये. भिजू घालू, 10-15 मिनटात भिजतात तांदूळ. तुम्ही कोणचा पण तांदूळ घेऊ शकता बरं का. आता भिजू घालून ठेवूया. आता स्वयंपाक करायचं म्हणल्यावर थोडीफार चाय पिऊन नंतर, गुळाची चाय आहे बरं का. मी काही जास्त आता पहिले कशी आहे ना, पहिले लई सारखी चाय पित होते, म्हणजे टाईमच नव्हता माझ्या चहाला, कधी पण चाय, कधी पण चाय. आता कसं आहे, मी चाय पित नाही एवढी, म्हणजे सकाळी एक टाईम आणि संध्याकाळी एक टाईम, दोनच टाईम चहा पिते. एकदम गोड पित नाही, एकदम फिक्की पिते. पहिलेच फिक्की पित होते, पण साखरेची पित होते, आता गुळाची पिते. आणि डाएटसाठी हे गुळाची चहा अति उत्तम आहे, त्याच्याकरताना मी हेच घेते. आणि रोज वर्कआउट करते, आता केली नाही, माझी तब्येत बरी नसल्यामुळं. आणि चाय गोड पित नाही, दुधाची दोन्ही टाईम पिते. काळी काही मला आवडत नाही, पण भरपूर असं मी बघितलेलं आहे की तुम्ही काळी चहा प्या. मी आता विचार करायला लागले की ग्रीन टी घेऊ का म्हणून. एक वेळेस आणली होती मिस्टरांना, पण मी काही घेतली नव्हती, म्हणजे आणला होता ते असंच वेस्ट गेला. तेव्हा एवढं लक्षात पण नव्हतं, थोडी मी सुकडीच होते तेव्हा, मुलं छोटे छोटे होते. आता दर्शिक हे झाली, मला 2-4च किलो वजन कमी करायचं, जास्त नाही करायचं आहे. नॉर्मल म्हणजे साडी वगैरे ड्रेस घातला की चांगलं दिसायला पाहिजे. असं पोट वगैरे आता कसं आहे, घरातच राहून राहून हे होतं ना, त्याच्यामुळं मी साखरेची चहा शक्यतो टाळते. म्हणजे गावी वगैरे गेले असं नाटकं नाही करत की मी हीच पेत नाही, तीच द्या तीच द्या, गपचूप घेते. पण इथं माझं असंच रुटीन चालू झालं एका महिन्यापासून. मिस्टर पण याच्या अगोदर बोलत होते, तू गुळाची चहा पे, गुळाची चहा पे, तू शक्यतो चहाच पिऊ नको. पण कसं आहे, एकदम कोणची पण गोष्ट सुटत नाही आहे, त्याच्यामुळं मग म्हटलं आपण कसं करूया. विचार केला, नंतर असं सर्च केलं यूट्यूबवरती की चांगलं नाही आहे म्हणून. पण माझी हद्दच नव्हती चहा पिण्याची, कारण की मी सकाळी उठले चहा घ्यायची, मुलाला सोडलं आल्याच्यानंतर चहा घ्यायची, परत जेवायच्या अगोदर चहा प्यायची, आणि मुलं जातात ट्युशनला तेव्हा पण प्यायची चाय, आणि ट्युशनला ते गेले तेव्हा त्याच्याबरोबर चहा प्यायची, परत जेवण बनवायच्या टायमात चहा प्यायची, दूध असलं की चहा पितच राहायची. म्हणजे सीमाच नव्हती मी किती चहा घेत होती. त्याच्यामुळे म्हटलं चाय मी माझाच विचार केला मनाला. ते कसं मनावर डिपेंड असतं, पण लगे लगे कोणची गोष्ट सुटत नसते. ते तर आहे की लगे लगेच कोण्या गोष्टी सहजासहजी सुटतच नाही आहे. की जेव्हा मी चाय पिणं बंद केली डायरेक्ट, तर माझं डोकं एवढं 15 दिवस दुखत होतं ना, हे भयानक दुखत होतं, लयच दुखत होतं. तर मी एवढं लक्ष पण नाही दिलं की माझं चायमुळं दुखत असं. मी बोलले की माझ्या डोळ्यातच काहीतरी प्रॉब्लेम झाला, मी मोबाईल बघते म्हणून माझं डोकं दुखतं आहे. मग डोळे चेक करायला गेलो, सगळं हे केलं, पण नंतर लक्षात आलं, अरे देवा, आपण मी आहे ना सहज एक व्हिडिओ आला होता यूट्यूबवरती, तो बघितला म्हणून माझ्या लक्षात आलं की अरे गड्या, चहानंच माझं डोकं दुखत होतं म्हणून पण मला लई त्रास झाला. चला तर आता भरपूर अशा गप्पा झालेल्या आहे, टाईम पण झाला आहे आणि जेवण बनवायचं आहे. शूट करणं आणि जेवण बनवणं भरपूर वेळ जातो आहे. आणि मुलं आल्या आल्या लगेच कसं म्हणतात, मला भूक लागली, मला भूक लागली. त्याच्यामुळं कसं आहे, आपलं पटकन केलेलं परवडतं आहे. चला तर अगोदर आता चाय पिऊन घेऊया. चाय पण मी जास्त गरम पित नाही, नॉर्मल थंडी हे करणार. आणि शक्यतो चाय मी पण बंदच करणार आहे, एकदम नाही आहे, थोडी थोडी करून. तर चाय पण मी बंद करणार आहे, कधीतरी मन झालं तर पिणार, नाहीतर ती पण नाही आहे. असं चालू आहे विचार करणं. चला तर अजून जेवण बनवायचं राहिलेलं आहे, 7 वाजलेत. आणि परत मला सकाळी साडीला फॉल लावायचा आहे, नवीन साडी घालायची आहे, भरपूर असा टायमावरच सगळी गोष्ट. आणि ते तरी बरं आहे, मशीन आहे तर मी माझं कधी पण टायमावर करू शकते की मला ही साडी घालायची, मला ते ब्लाऊज घालायचं आहे <clears throat> 2 दिवसामध्ये, तर स्वतःच स्वतः करू शकतो. किंवा ड्रेस घेतला की मी माझा फिट करू शकते, ते तरी बरं आहे, माझ्याकडं मशीन आहे, स्वतःच स्वतः करू शकते कधी पण, जेव्हा मनानं सकाळी उठलं की आपण आपलं पटकन करायचं आणि ती साडी घालायची. असं तर मी करते, तुम्ही पण तसं करता का नक्की कमेंट करू. आता ना आपल्या भरपूर अशा गप्पा गोष्टी झाल्यात, आता गप्पा गोष्टी राहू द्या बाजूला, आता आपण स्वयंपाक करून घेऊया. आणि रेसिपी तुम्हीच बघा बरं का काय काय. अगोदर मी मोबाईल जरा मुलाने घेतला होता म्हणून काय मसाला मी भाजला आहे तो शूट केलेला नाही आहे. मस्त मसाला भाजून घेतला, मिक्सरला बारीक करून घेतला आणि लगेच वांगे पण कापून ठेवले पाण्यामध्ये, थोडं मीठ टाकलं पाण्यामध्ये आणि शाक बनवायचं ठरवलं होतं. म्हटलं उद्या उपवास आहे तर मग बनवूया शाक. आणि सकाळी मग कसं आहे, घरी नसतात मिस्टर आणि स्वतःसाठी काही जेवण बनवा वाटत नाही असं काही वेगळं चटपटीचं म्हणा या, त्याच्यामुळं मग मी काय केलं, म्हटलं आताच बनवून घ्यावे, उद्या उपवास आहे तर मग मुलं पण खात, सॉरी उद्या दशेरा आहे तर मग रात्रीच आम्ही स्वयंपाक बनवला होता. म्हटलं सकाळी उपवास असल्यामुळं सकाळी ड्युटीवर असतात मिस्टर आणि मी घरी असते, त्याच्यामुळं मग जेवण बनवलं तरी पण मग काय त्यांना भेटत नाही, तर मग सोबतच खाल्लेलं असंच केलेलं बरं. मग रात्रीच बनवलं होतं. मग म्हटलं मुलांना आता काही पण बनवता येईल दसऱ्याच्या दिवशी. आणि हे रात्री मी शूट केलं होतं, पण शूटिंग मसाला वगैरे खूप छान झाली होती रेसिपी. ही वांग्याची शाक पंक्तीसारखीच झाली होती. आपण कसं लग्नामध्ये खातो ना तसंच बनलं होतं. फक्त काय मीठ माझ्याकडून थोडं जरा जास्त पडलं, थोडं खारट झालं होतं. आणि मसाला म्हणसान तर मी फर्स्ट टाईमच असा मसाला बनवला होता वांग्याच्या शाकीचा, पण खूप छान बनला होता मसाला, म्हणजे भाजी ही वांग्याची शाक. मस्त पटकन टाकली उकळायला. आणि आता जेवण बनवायचं म्हटल्यावर टाईम तर होणारच, हे बनवा ते बनवा आणि सगळं मीच करणार, कोणी मदत पण करायला नाही. मग टाईम असा झाला, भाजी करेपर्यंत आपलं तांदूळ पण भिजून झालेले. मग मिक्सरला पटकन बारीक करून घेतले आणि दूध होतं, काही दूध टाकलं काही पाणी टाकलं, पूर्ण दुधाचं नाही केलं मी, थोडं पाणी पण त्याच्यामध्ये मिक्स केलं होतं. आणि आपली जी खिरीचं आहे ना ते जास्त बारीक नव्हतं केलं मी, थोडं जाडसरच ठेवलं होतं. जास्त बारीक नाही करायचं, तुम्हाला करायचं तुम्ही करू शकता बरं का. मग लगेच त्याच्यामध्ये टाकून दिलं. मला कसं वाटलं, मी फर्स्ट टाईमच अशी बनवून बघायला लागले, दूध बीत फाटते का नाही, पण फाटलं वगैरे नाही. जाडसर खोबरं असं किसून घेतलं आणि थोडं खोबरं टाकलं. ड्रायफ्रूट्स काही त्याच्यामध्ये ॲड नव्हते केले, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. थोडी साखर टाकली आणि मस्त कडून घेतली. आता म्हटलं आम्ही असंच काहीतरी रेसिपी बघितली होती, केसर आणून ठेवलं होतं, मग ती आम्ही काही बनवलीच नाही रेसिपी. तर म्हटलं चला मग आपण आता खिरीमध्येच केसर ॲड करूया. मस्त केसर घातलं आणि खीर माणसानं तर खूप छान लागली होती. पर मस्त कडून घेतली केसर टाकून 2 मिनटं. आणि ही मिस्टरला थोडी दाटसरच पाहिजे होती, तर मग मी परत 2 मिनटं चांगली कडून घेतली. म्हटलं थंडी झाल्यावर तर दाटसर होतेच, पण थोडी लय मला पातळ आवडती चम्मचनं खायला, पण त्यांना थोडी घट्ट पाहिजे, तर मग मी घट्टच ठेवली. म्हटलं चांगली कडली ना तरी घट्ट होते. आणि मी तुपात नव्हती बनवली, म्हटलं तूप टाकावं, पण आमची पोरगी तुपाचं खात नाही आहे, लय नखरे करते बरं का. मग मी काय केलं, थोडी प्लेटमध्ये 2 चम्मच तिला काढून ठेवली साईडला आणि 1 चम्मच मी त्याच्यामध्ये तूप टाकलं. हे कोणालाच सांगितलं नाही तूप टाकितलं म्हणून. नंतर बोलले तूप टाकलं तर बोलले नव्हतं टाकायचं, पण म्हणलं तुपानं फ्लेवर चांगला येतो आणि चव पण छान लागते खिरीला, म्हणून 1 चम्मचभर मी तूप टाकलं. आणि तुपाचा कलर बिलर येत नाही हा ते, कारण की गावरान तूप असते घरी बनवलेलं, त्याच्यामुळं ते सगळं वाईटच दिसतंय. आपण दुकानातलं घेतो ना त्यांना पिवळा फ्लेवर येतो आहे. आता आपली खीर पण बनवून झाली आणि आपल्याला वांग्याची शाक पण बनवून झाली. म्हटलं आता पुऱ्या पण बनवून घ्यावं, मुलांना पण भूक लागली होती. आणि बारीक चिरली कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड केली. बघितलं म्हटलं वांगे शिजलेत का नाही, तर शिजले होते वांगे. लगेच साईडला उचलून ठेवून दिलं. म्हटलं आता पुऱ्या पण बनवून घ्यावं, पण पुऱ्या आपल्याला कसं जेवण बनवलं की मग तेलकट वगैरे धकत नाही, एवढं खावा पण वाटत नाही, माणसाचं मन पण होत नाही आणि एक तर तब्येत पण बरी नव्हती त्याच्यामुळं.
माझ्या आवाजावरून कळतच असेल तब्येत बरी नाही आहे म्हणून. मग पुऱ्या पण बनवून घेतल्या. मग पुऱ्या बनवून घेतल्या तरी मग म्हटलं आता पुऱ्या एवढ्या काय खात नाही, एक दोन पुरी खाल्ली की होऊन जाते, मग जास्त माणूस पाणीच पिते. मग मी म्हटलं चपात्या पण बनवून घ्यावं. तर मग थोड्या पुऱ्या बनवल्या आणि म्हटलं दोन चार चपात्या पण बनवून घ्यावं. कसं आहे, चपात्या माणूस खातं आहे, पुरी एवढं तेलकट वगैरे माणसाला काही जात नाही, पण करावं लागतं. खीरपुरी मला खूप आवडते म्हणून थोड्या पुऱ्या पण बनवल्या होत्या. पण सगळ्यालाच आवडते, मुलं पण खातात. आपण काय असं रोज रोजच तळीव काढत नाही आहे, कधी तरी काढतो आहे. मग पुरी बनवून घेतली, लगेच मुलाला खायची होती. लगेच मुलाला गरम गरम पुरी आणि खीर लगेच दिली, त्यानं लगेच जेवून घेतलं. मग राहिलं होतं आम्ही. नंतर मग मी चपात्या बनवून घेतल्या. म्हटलं चपात्या पण बनवून घ्यावं आणि ज्याला पुऱ्या खायच्या ते पुऱ्या खाईन, ज्याला चपात्या खायच्या ते चपात्या खाईन. काही काही पुऱ्या पण घेतल्या आणि काही चपात्या पण खाल्ल्या. ज्याला जसं आवडेल तसं. पण टाईम झाला होता मला, मग पटापट स्वयंपाक करून घेतला. आणि शूटिंग करत करत वेळच लागतो स्वयंपाक करायला. मग मुलं वेट करतात, झाला का स्वयंपाक, झाला का स्वयंपाक. त्याच्यामुळं लवकर लागलं 10 मिनटानं. तर मग कसं आहे, कॅमेरा बघा आणि शूट करा, रेसिपी बनवा, मग टाईमच होतो आहे.
अभी मुझे माफ करो और अंदर चलो, वरना सोफी जो है वो छुरी कांटा लेकर हमारे पीछे पड़ जाएगी।
मग आज एवढं सारं बनवलं होतं. मग अशी वांग्याची शाक बनवली होती आणि खीर बनवली होती मस्त.
Okay, now come on, come on.
सगळं छान स्वयंपाक बनला होता. फक्त आमची थोडी वांग्याची शाक थोडी खारट झाली होती, नाही तर सगळं काही व्यवस्थित होतं.
क्या
खीरीचा स्वाद पण खूप छान होता.
हाँ, ऐसी घड़ी जय के पास भी थी।
घट्टसर मस्त खीर झाली होती आणि त्याच्यामध्ये मस्त केसरचा फ्लेवर होता, तो खूप छान लागलं.
जय? जयशंकर यादव, my friend. क्या हुआ?
चला आता पुरी भाजी आणि खीर मस्त एन्जॉय केली आम्ही. तुम्ही काय बनवलं दशहऱ्याचं? चला आता भेटूया नेक्स्ट.